ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी, लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. गीतेच्या 17व्या अध्यायाचं समालोचन भाग पहिला. गीतेच्या 17व्या अध्यायाचं नाव आहे श्रद्धात्रय विभाग योग. या अध्यायात श्रद्धेचे सात्विक, राजस व तामस असे त्रिविध भेद सांगितलेले आहेत. 14व्या अध्यायात भगवंतांनी सत्व, रज व तम या तीन गुणांचे वर्णन केले होते. त्रिगुणांपासून सृष्टीची उत्पत्ती कशी होते, ते गुण प्रत्येक पदार्थात कसे असतात, एखाद्या गुणाचे आधिक्य असले की मनुष्याची वागणूक कशी असते ते सांगून भगवंतांनी सत्वगुण हा ज्ञानाला कारणीभूत असल्यामुळे प्रथम रज व तम यांना कह्यात ठेवून सत्वगुणाची वृद्धी करावी व शेवटी गुणानेतानतित्यत्रिन देही देह समुद्भवन जन्म मृत्यू जरा दुःखैर विमुक्तो मृतम अश्नुते असं सांगितलं होतं. त्या त्रिगुणांच्याही पलीकडे जावं, गुणातीतत्व प्राप्त करून घ्यावं असं भगवंतांनी सांगितलं होतं. कारण गुणातीतत्व प्राप्त केले तरच जन्म, मृत्यू, वार्धक्य इत्यादी दुःखांपासून मुक्त होऊन अमृतत्वाची प्राप्ती होते. प्रकृतीपासून झालेला प्रत्येक पदार्थ त्रिगुणाने युक्त असल्यामुळे मनुष्याचे ज्ञान, कर्म, कर्ता, यज्ञ, श्रद्धा, तप वगैरे सर्व गोष्टी सुद्धा त्रिगुणात्मक होतात. या अध्यायात श्रद्धाधिकांचे वैचित्र्य कसे निर्माण होते त्याचे विवेचन भगवंतांनी केले आहे. तर पुढील अध्यायात त्याग, ज्ञान, कर्म, कर्ता, बुद्धी, धृती, सुख सुद्धा कसं त्रिविध प्रकारचं होतं ते पुढच्या अध्यायात सांगितलं आहे. या अध्यायात सात्विक, राजस, तामस अशी तीन प्रकारची श्रद्धा वर्णन केली आहे. 14व्या अध्यायासारखे श्रद्धातीत व्हायचे नाही, त्यामुळे श्रद्धात्रय विभाग योग असे या अध्यायाचे नाव सार्थच आहे. 15व्या अध्यायापर्यंत तत्वज्ञानाची समाप्ती झाली. 16व्या अध्यायात मोक्षप्राप्तीच्या आड कोणते दुर्गुण येतात ते सांगून कोणते गुण अंगी बाणवणे श्रेयस्कर आहे ते भगवंतांनी सांगितलं व त्याच अध्यायात शेवटी शास्त्र प्रामाण्यावर जोर दिला. स्वजनांच्या वधाचे पातक लागेल या भीतीने अर्जुन युद्धापासून विमुख होऊ इच्छित होता, तेव्हा त्याला त्याचा योग्य मार्ग दाखवण्यासाठी भगवंतांनी गीतोपदेशास सुरुवात केली. वर्णाश्रम धर्माप्रमाणे प्राप्त झालेले कर्तव्य चांगले असो वाईट असो, ती धर्माची आज्ञा आहे म्हणून पार पाडावे लागते. ती गोष्ट वैयक्तिक सुखदुःखावर अवलंबून असत नाही. तेव्हा कार्य पार पाडताना धर्माची आज्ञा असेल तर ते अवश्य पार पाडलेच पाहिजे.
तेथे पातकाचा विचार करू नये. पातक न लागण्यासाठी असे कर्म फलाशा सोडून निरहंकार मनाने केले की त्या कर्माचे फळ कर्त्याला भोगावे लागत नाही, असा एकूण या सर्व विवेचनाचा सारांश होता. तेव्हा अर्जुनाने लक्षात घेतले की शास्त्राज्ञा प्रमाण मानून निर्णय घेणे उचित आहे असा भगवंतांच्या बोलण्याचा आशय आहे. त्यातूनच अर्जुनाच्या मनात शंका उद्भवली आहे. त्या शंकेच्या निरसनार्थ हा 17वा अध्याय गीतेत समाविष्ट केलेला आहे. श्रद्धा याचा अर्थ निष्ठा. कोणतेही कार्य त्या कार्यावर निष्ठा असल्याशिवाय पार पाडता येत नाही. कर्त्याची कार्यावर निष्ठा असणे जसे आवश्यक आहे तसेच आपण हे कार्य पार पाडू शकू यावरही निष्ठा असणे जरुरीचे आहे. म्हणून श्रद्धा ही दोन प्रकारची होते, एक कार्यावरील श्रद्धा आणि एक स्वतःवरील विश्वास. अर्थात जे कार्य पार पाडायचे ते सत्कार्यच असले पाहिजे हे ओघाने झाले. गीतेच्या 17व्या अध्यायाचे विषयाच्या दृष्टीने 6 भाग पडतात. अर्जुनाची शंका, श्रद्धा त्रिविध होण्याचे कारण, आसुरी लोक, प्रत्येक कर्मातील त्रिविधता, मग तो त्रिविध आहार, त्रिविध यज्ञ, कायिक वाचिक व मानस तप, त्रिविध तप, त्रिविध दान वगैरे. मग ओम तत्सत मंत्राचा विनियोग आणि अश्रद्धेने केलेल्या कर्माचे फळ. अर्जुनाची शंका. भगवंतांनी 16व्या अध्यायात सांगितलं होतं, यशास्त्र विधिमुत्सृज्य वर्तते कामकारतः न सिद्धिमवाप्नोती न सुखम न पराम गतिम. जो शास्त्रविधी सोडून विषय वासनांच्या प्रेरणेप्रमाणे वागतो त्याला यश, सुख व सद्गती मिळत नाही. म्हणून भगवंतांनी तस्मात् शास्त्रम प्रमाणम ते, शास्त्र हेच प्रमाणभूत मानले पाहिजे असे शेवटी सांगितले होते. भगवंतांनी शास्त्राज्ञा प्रमाण मानून कार्याकार्याविषयी निर्णय घ्यावा असे सांगून 16व्या अध्यायाचा समारोप केला होता. हे ऐकून अर्जुनाच्या मनात शंका निर्माण झाली की जे शास्त्रविधी सोडून विषय वासनांच्या प्रेरणेप्रमाणे वागतात त्यांना मोक्ष मिळत नाही हे ठीक आहे, पण जे शास्त्रविधी सोडून पण यजंते श्रद्धयान्वित श्रद्धेने यजन करतात त्यांना यश, गती, सुख, मोक्ष मिळतो की नाही? येथे शास्त्र या शब्दाचे दोन अर्थ स्वीकारणे शक्य आहे. वेद, उपनिषदे, सांख्य, योग, वेदांतादी दर्शने म्हणजे शास्त्र हा एक पारंपरिक अर्थ आहेच. तसेच भगवंत 15व्या अध्यायाच्या शेवटी म्हणतात, इति गुह्यतमं शास्त्रम इदमुक्तम मया नघ एतद् बुद्ध्वा बुद्धिमान स्यात् कृतकृत्यश्च भारत. हे निष्पाप अर्जुना, हे अतिशय रहस्यमय असे गुप्त शास्त्र मी तुला सांगितलेले आहे. याचे तत्वतः ज्ञान करून घेतल्याने मनुष्य ज्ञानवान व कृतार्थ होतो. म्हणजे भगवंत आपण केलेल्या विवेचनालाही शास्त्रच म्हणत आहे. हा गीतेचा संदर्भ लक्षात घेतला तर अर्जुनाची शंका अशी म्हणता येईल की विश्वाची एकात्मता विचारात न घेता निष्ठेने आपली कर्तव्ये पार पाडली तर ती निष्ठा कोणत्या प्रकारची मानता येईल?
गीताशास्त्राने परमात्म्याची एकात्मता सांगितली. इतर वेदादी शास्त्रे चातुर्वर्ण्याची कर्मे वगैरे रोजच्या जीवनात आवश्यक असणाऱ्या गोष्टी कशा पार पाडाव्यात ते सांगतात. वेदादी शास्त्र चातुर्वर्ण्यांची कर्म कोणती, रोजच्या जीवनात आवश्यक असणाऱ्या गोष्टी कशा पार पाडाव्यात ते सांगतात. पण सर्वच लोकांकडे शास्त्र जाणून घेण्या इतकी बुद्धिमत्ता नसते व वेळही नसतो. सुभाषितकार म्हणतात, अनेक शास्त्रम बहुवेदितव्यम अल्पश्च कालो बहवश्च विघ्नाः यत्सारभूतम तदुपासितव्यम हंसो यथा क्षीरम इवांबू मध्यात. शास्त्रे पुष्कळ आहेत आणि जाण्याच्या गोष्टीही खूप आहेत. काळ थोडा आहे व संकटेही पुष्कळ आहेत. म्हणून हंस जसे दूध आणि पाणी यांच्या मिश्रणातून दूध तेवढं घेतो त्याप्रमाणे जे उत्तम असेल तेवढंच घ्यावं. म्हणून सर्वसामान्य लोक शास्त्र जाणून घेण्याच्या ऐवजी शास्त्रवेत्ते लोक कसे वागतात ते पाहून त्या मार्गाने जातात. अर्थातच ते त्या मार्गाचा श्रद्धेने अंगीकार करतात. मग ते त्यांचे वागणे चुकीचे ठरते का? भगवंत तर शास्त्र जाणून घ्यायला सांगत आहे. अशा परिस्थितीत जे शास्त्र जाणून घेण्याच्या भानगडीत न पडता मोठ्या लोकांचे आचरण पाहून आपला मार्ग आखतात त्यांची काय गती होते, त्यांची ती निष्ठा कोणत्या स्वरूपाची असते, अशी शंका अर्जुनाच्या मनात निर्माण झाली आणि तीच त्याने भगवंतांना या अध्यायाच्या सुरुवातीला विचारली आहे. पण येथे एक लक्षात ठेवायचे आहे की कामकारतः वर्तन्ते त्यांना गती चांगली मिळणार नाही हे अर्जुनाला मान्य आहे. पण जे श्रद्धयान्वितः यजन्ते, श्रद्धेने यजन करतात पण शास्त्रविधी जाणून घेण्याच्या फंदात पडत नाहीत, त्यांच्याविषयी अर्जुनाने हा प्रश्न विचारलेला आहे. आता गीतेच्या या अध्यायाचे बाकीच्या भागांचे समालोचन आपण उद्या पाहू.